नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मलकापूर येथे श्री संत शिरोमणी सावता माळी महाराज मंदिराच्या भूमिपूजन सोहळा आमदार चैनसुख संचेती यांच्या हस्ते पार पडला. या पवित्र सोहळ्याला माजी आमदार श्री बळीरामजी शिरस्कर यांच्या प्रमुख उपस्थितीत माळी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. संत सावता माळी महाराजांच्या विचारांमुळे समाजात एकता, भक्ती आणि श्रमाचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. त्यांच्या शिकवणींना पुढे नेताना मंदिर उभारणीचा हा महत्त्वाचा टप्पा सर्वांसाठी प्रेरणादायी ठरेल. आपले सर्व सहकार्य आणि समाजबांधवांचा उत्स्फूर्त सहभाग यासाठी मनःपूर्वक आभार मानतो. आमदार चैनसुख संचेती, मलकापूर विधानसभा मतदारसंघ.